नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठामध्ये इतिहासाची साधने म्हणजे काय हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण इयत्ता सहावीमध्ये इतिहासाची साधने म्हणजे काय ते पाहिले आहे. आता आपण त्याचा थोडक्यात अभ्यास करून घेऊया. थोडक्यात इतिहासाची साधने म्हणजे असे म्हणता येईल की इतिहास हा विश्वसनीय पुराव्यांवर आधारित असतो. या पुराव्यांना इतिहासाची साधने असे म्हणता येईल. म्हणजेच आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही अस्तित्वात आहेत. त्यांनी कोरून ठेवलेले विविध लेख आपल्याला सापडले आहेत. या साधनांच्या मदतीने आपल्याला काय कळू शकतो तर इतिहास. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे यांच्या आधारे आपल्याला इतिहास कळतो. त्यामुळेच याला इतिहासाची साधने असे म्हणतात. इतिहासाची साधने तीन प्रकारची आहे: भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. मागील वर्षी तुम्ही इतिहासाची साधने याचा अभ्यास केलेला आहे. तर आज आपण इयत्ता -सातवी या विषयाच्या पुस्तकामध्ये धडा पहिला इतिहासाची साधने पान नंबर 1 याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग पाहूया इतिहास म्हणजे काय. भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती म्हणजे इतिहास होय. म्हणजेच लोक, समाज, घटना आणि भूतकाळातील समस्या तसेच त्यांना समजून घेणे म्हणजेच इतिहास होय. सर्वप्रथम आपण इतिहासाची साधने कोणती आहेत ते अभ्यासू. त्यातील पहिला प्रकार आहे भौतिक साधने. आता तुम्हाला स्क्रीनवर इतिहासाची साधने त्यामधील भौतिक साधने कोणती आहेत हे दिसत आहे. भौतिक साधनामध्ये स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले यांचा समावेश होतो. म्हणजेच वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. भौतिक साधनामध्ये किल्ल्यांचे महत्त्वपूर्ण स्थान असते. किल्ल्यांचे काही महत्त्वाचे प्रकार आहे गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, भुईकोट हे होत. तसेच स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, तर इमारतीमध्ये राजवाडे, मंत्रीनिवास, राणीवसा, सामान्य जनतेची घरे यांचा समावेश होतो. यावरून आपल्याला त्या कालखंडांचा बोध होतो. वास्तुकलेची प्रगती समजते. त्या काळातील आर्थिक स्थिती कशी आहे, कशा प्रकारची आहे ते आपल्याला समजते. कलेचा दर्जा कसा होता, बांधकामाची शैली कशी होती, लोकांचे राहणीमान कशा प्रकारचे होते इत्यादींची माहिती आपल्याला समजते. विविध राजकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाची साधने म्हणून महत्त्वाची आहेत. नाण्यांवरून राजकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राजकारभार, धार्मिक संकल्पना, व्यक्तिगत तपशील इत्यादींची माहिती मिळते. तसेच आर्थिक व्यवहार आणि आर्थिक स्थिती यांची माहिती मिळते. त्या काळातील धातुशास्त्रांची प्रगती समजते. सम्राट अकबरांच्या नाण्यांवरील रामसीतेचे चित्र किंवा हैदर अलीच्या नाण्यांवरील शिवपार्वतीच्या प्रतिमा यावरून त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव होते. पेशव्यांच्या नाण्यांवर अरेबिक किंवा पर्शियन भाषेचा वापर होत असे, यावरून त्या काळातील भाषा व्यवहार समजते. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पूर्वी आपण जसं आता वही पेन वापरतो तसं पूर्वी ते अवेलेबल होतं का? नाही. मग त्यावेळेस लोक कशावर लिहित असेल? तर ते त्यावेळेस लेख हे भिंतीवर किंवा दगडावर कोरत असेल. मग जे लेख दगडावर किंवा भिंतीवर कोरले जात असेल त्यास शिलालेख असे म्हणतात. उदाहरणार्थ तंजावर येथील बृहदीश्वर मंदिराच्या परिसरात लेख चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळात कोरलेले अनेक शिलालेख मिळालेले आहेत. शिलालेख हा इतिहास लेखनाचा फार महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा आहे. म्हणजे आज आपण पाहतो की आपल्याला जे पूर्वीचे कागदपत्रे मिळालेले असतात त्यावरून आपल्याला काय होतं की त्या काळातील इतिहास समजतो. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यांसारख्या बाबी समजायला मदत होते. पुढील मुद्दा आहे ताम्रपट. ताम्रपट म्हणजे काय? आता पूर्वी आपल्यासारखे वही पेन तर नव्हते, मग त्या काळी लोक कशावर बरं लिहित असे? तर त्यावेळेस तांब्यांच्या पत्र्यावर कोरलेले लेख असे, त्या लेखांनाच ताम्रपट असे म्हणत असे. मग हे जे ताम्रपट होते त्याच्यावर काय लिहिलेले असे बरे, काय कोरलेले असे? तर त्या ताम्रपटांवर राजाज्ञा, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरलेली असे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासाची साधने या पाठामध्ये भौतिक साधने हा घटक अभ्यासलेला आहोत. तर काही प्रश्नांच्या आधारे आपण या उपघटकाची उजळणी करून घेऊयात. इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे भूतकाळातील घटनांचा केलेला अभ्यास म्हणजे इतिहास होय. दुसरा प्रश्न, इतिहासाची साधने म्हणजे काय? थोडक्यात आपल्याला इतिहासाची साधने म्हणजे काय असे म्हणता येईल की ज्या भूतकालीन साधनाद्वारे आपल्याला भूतकाळातील इतिहास समजतो त्याला इतिहासाची साधने असे म्हणतात.
पुढील प्रश्न आहे, इतिहासाची साधने किती व कोणती? इतिहासाची एकूण तीन साधने आहेत, ती भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. पुढील प्रश्न आहे, भौतिक साधने म्हणजे काय? वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, भौतिक साधनांमध्ये कोणत्या साधनांचा समावेश होतो? भौतिक साधनांमध्ये स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले यांचा समावेश होतो. पुढील प्रश्न आहे, पेशव्यांच्या काळात नाण्यांवर कोणत्या भाषेचा वापर होत असे? उत्तर आहे, पेशव्यांच्या काळात नाण्यांवर अरेबिक किंवा पर्शियन भाषेचा वापर होत असे. पुढील प्रश्न आहे, शिलालेख म्हणजे काय? तर शिलालेख म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर कोरलेले लेख. पुढचा प्रश्न आहे, ताम्रपट म्हणजे काय? ताम्रपट म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले लेख. आजच्या तासातील शेवटचा प्रश्न, ताम्रपटांवर कोणत्या प्रकारची माहिती कोरलेली असे? उत्तर आहे, ताम्रपटांवर राजाज्ञा, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरलेली असे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासाची साधने या पाठामध्ये इतिहास म्हणजे काय, इतिहासाची साधने किती व कोणती, त्याच प्रकारे भौतिक साधने म्हणजे काय हा भाग अभ्यासलेला आहोत. पुढील तासाला आपण लिखित साधने म्हणजे काय तसेच मौखिक साधने म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.